समोर जो दोस्तो मित्रांनो हा वेल पाहू शकता तुम्ही, हा कलिंगडाचा वेल आहे. जवळजवळ चार ते चार पाच कलिंगडाचे रोप आहेत तिथे मी लावलेले घरच्या घरी खाण्यासाठी. पूर्ण ऑर्गॅनिकवर सांभाळलेला याला मी. त्याला कलिंगड पण सुरुवात झालेली लागायला, तुम्हाला दाखवतो. इथं बघू शकता तुम्ही आता, हे बघा इथं एक लागलेले आहे, इथं एक आहे, इथं बारीक आहे थोडंसं. ह्या ठिकाणी गेलो तर आपण बघा किती मोठं झालेलं आहे इथं. ह्या ठिकाणी गेलो तर आपण हे बघा छोटंसं आहे इथं, त्यातल्या त्यात हे बघू शकता. ठीक आहे, बरेच कलिंगड लागलेले आहेत. ह्या साईडला पण आहेत भरपूर. थोडीशी झाडं आहेत आपल्या घरच्या घरी खाण्यापुरते केलेले आहेत हे. असंच तुम्हाला माहिती पूर्ण देईन मी कसे जगवायचे ह्यांना, काय काय ह्यांना मी आता लावले लावल्यापासून ते आत्तापर्यंत काय काय केलं आहे तुम्हाला विचारायचं असं विचारू शकता. कमेंटमध्ये सांगा, मी पूर्ण माहितीची तुम्हाला नक्की देईन. धन्यवाद मित्रांनो.